नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपल्याला वर्ग 11वी कला या शाखेतील विषय समाजशास्त्र या विषयातील समाजातील मूलभूत संकल्पना या प्रकरणातील सामाजिक भूमिका, तर सामाजिक भूमिका कशा असतात याबाबत आपल्याला सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायची आहे, जेणेकरून समाजाची काय भूमिका असते हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच लक्षात येईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सामाजिक भूमिकाबद्दल सविस्तर अशी माहिती पाहूया. आता याची प्रस्तावना पाहूया. दर्जाच्या कार्यात्मक पैलूला भूमिका असे म्हणतात. हा दर्जा कर्तव्याशी संबंधित, त्यानंतर आचरणाचा किंवा वर्तणुकीचा पैलू आहे. समाजातील व्यक्ती आपल्या स्थानानुसार जेव्हा ती व्यक्ती वर्तणूक करते तेव्हा त्याला भूमिका असे म्हणतात. आता प्रत्येकाची भूमिका असते, त्याला ती भूमिका आपल्या कुटुंबामध्ये पार पाडावी लागतात. त्यामुळे दर्जा आणि भूमिका एकमेकापासून पूरक आहे. दर्जा आणि भूमिका यांच्या या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. भूमिका आणि दर्जा या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे, म्हणजे भूमिका वेगळी आणि दर्जा वेगळी. जरी त्या एकच असल्या, एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्या तरीही त्या आपापल्या ठिकाणी एकमेकाला पूरक असतात असंही म्हणायला हरकत नाही. म्हणून प्रत्येकाला आपापली भूमिका पार पाडावी लागते. कुटुंबात राहत असताना प्रत्येकाची भूमिका वेगवेगळी असते. वडिलाची भूमिका, आईची भूमिका, बहिणीची भूमिका, अशा वेगवेगळ्या भूमिका आहे की जेणेकरून त्या भूमिकेतून त्याला त्याचं काम पूर्ण करता येते असंही म्हणायला हरकत नाही. यानंतर भूमिकेची व्याख्या पाहूया. सामाजिक स्थानाचा गतिशील पैलू म्हणजे भूमिका. त्यानंतर व्यक्तीच्या सामाजिक स्थानानुसार जी वर्तन प्रणाली अपेक्षित असते त्याला भूमिका असे म्हणतात. त्यानंतर एखाद्या विशिष्ट परिस्थितीमध्ये व्यक्तीकडून अपेक्षित असलेले वर्तन म्हणजे त्याची व्यक्तीची भूमिका, अशी व्याख्या या ठिकाणी केलेली आहे. तर वेगवेगळ्यांची वेगवेगळ्या समाजशास्त्राची त्यांनी वेगवेगळी व्याख्या केलेली आहे.
एखादी विशिष्ट परिस्थितीमध्ये व्यक्तीची अपेक्षा असलेले वर्तन त्याची भूमिका होय असंही म्हणलेलं आहे. तर असे वेगवेगळ्या व्याख्या या ठिकाणी आपण पाहतो. तर आपण भूमिकेची काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते पाहूया. भूमिका वठवणे. आता नंबर 1, एखादी ठराविक परिस्थितीमध्ये व्यक्ती जी भूमिका बजावतो त्याला भूमिका वठवणे असे म्हणतात. आता भूमिका वठवणे म्हणजे ते भूमिका त्याला पार पाडावी लागतो. एखादी मित्र असेल तर तो मित्र एखाद्या मित्राला सहकार्य करते, तर त्यावेळेस तो आपली भूमिका वटवत असतो. कारण तो जर मित्र संकटात असेल तर त्याला त्याची भूमिका त्याला पार पाडावी लागते आणि आपल्या मित्राला संकटातून एक प्रकारे वाचवावे लागते. म्हणजेच तो आपली भूमिका तिथं काय करत असतो, पार पाडत असतो, असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर नंबर 2, भूमिका संच. विविध भूमिकांच्या समूहा म्हणजे भूमिका संच होय. आता एखाद्या विद्यापीठातील प्राध्यापक हे शिकवणे, संशोधन, सल्ला, प्रशासन, प्रकाशन, परीक्षण इत्यादी भूमिका निभावत असतात. आता प्राध्यापकाचं काम काय असते, तर एखादी शिक्षक असेल तर तो शिकवण्याचं काम करतो, तो संशोधनाचं काम करतो, प्रशासनही चालवतो, आपल्या पुस्तकाचं प्रकाशन करतो आणि परीक्षेचं परीक्षणही करतो. म्हणजे एकाच व्यक्तीला किती भूमिका पार पाडाव्या लागतात, म्हणजे त्याच्याकडे भूमिकाचा संच असतो. एखाद्या शाळेचा मुख्याध्यापक असेल त्याला शाळा सांभाळावी लागते, प्रशासन सांभाळावं लागते, ऑफिस सांभाळावं लागते, प्रत्येक कार्यालयाचे कामं करावे लागतात. अशा बऱ्याचशा भूमिका त्याला पार पाडाव्या लागतात. म्हणून असंही म्हणायला हरकत नाही की भूमिका एक संच आहे आणि या संचानुसारच भूमिका काम करत असते आणि भूमिका आपलं चालत असते असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर भूमिका तणाव. एखादी भूमिका निभावताना एखाद्या व्यक्तीला तणावाचा सामना करावा लागतो. तो करत असताना त्याला अडचणी निर्माण होतात. म्हणजेच तणाव म्हणजे भूमिका, तणाव भूमिका आहे. निर्माण होणारी भूमिका म्हणजेच तणाव भूमिका आहे. कधीकधी एखाद्या व्यक्तीला आपल्या कामामध्ये तणाव निर्माण होतो. आता शाळेतील मुख्याध्यापक जर कार्यालयीन काम करत असेल तर त्याला त्याच्या भूमिकेमध्ये कधीकधी तणाव निर्माण होतो, अडचणी निर्माण होतात. ते काम त्याला सुचत नाही. जर सुरुवातीला तो नवीन असेल तर त्याला काही दिवस ते काम शिकण्यासाठी अडचणी निर्माण होतात, म्हणजे तणावामध्ये जावे लागतात असंही म्हणायला हरकत नाही. भूमिका संघर्ष. विशिष्ट परिस्थितीमध्ये व्यक्ती अपेक्षित दोन किंवा अधिक भूमिकामध्ये त्याला काम करावं लागते. <clears throat> उदाहरणार्थ संघर्ष करावा लागतो. उदाहरणार्थ एखादी स्त्री जर नोकरीवर असेल तर त्या स्त्रीला दोन भूमिका सांभाळाव्या लागतात. एक तर घर सांभाळावं लागते, दुसरं म्हणजे कार्यालय सांभाळावं लागते. आणि असं सांभाळताना त्या स्त्रीची खूप मोठी कसरत होते. म्हणजेच या ठिकाणी त्याची विसंगत अशी भूमिका आलेली आहे. म्हणजेच नोकरी करणाऱ्या स्त्रीला संघर्ष करावा लागतो, म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा अधिक भूमिका पार पाडाव्या लागतात. नोकरीच्या ठिकाणी काम करणं, त्यानंतर तिथून आल्यानंतर आपल्या मुलांचं पालनपोषण करणं, घरच्या स्वयंपाकाची भूमिका पार पाडणं, घरच्या सर्व सांभाळणं, या सर्व गोष्टी तिला कराव्या लागतात. म्हणजेच भूमिकेमध्ये संघर्ष तिला सहन करावा लागतो असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर भूमिका निर्गमन. रोजच्या अस्मितेसाठी महत्त्वाची असणारी भूमिका जेव्हा व्यक्ती सोडावी लागते किंवा त्याच्या भूमिकेतून बाहेर पडावे लागते तेव्हा एक नवीन भूमिका किंवा ओळख आत्मसात करावी लागते. म्हणजे जेव्हा या प्रक्रियेला भूमिका निर्गमन असे म्हणतात. म्हणजेच ह्या भूमिका पार पाडताना कधीकधी भूमिकेमधून बाहेरसुद्धा यावं लागते. म्हणजेच या भूमिका कधी सोडाव्या लागतात, त्या भूमिकेतून बाहेर पडावे लागतात आणि एक नवीन भूमिकेमध्ये भूमिका किंवा ओळख आपल्याला आत्मसात करावी लागते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे भूमिकेच्या बाबत आपण सविस्तर अशी माहिती या 5 मुद्द्याच्या सहाय्याने आपण लक्षात घेतली आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सामाजिक भूमिका म्हणजे काय आहे याचं सविस्तर असं स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलं. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला तुम्ही जर काळजीपूर्वक ऐकला तर तुम्हाला हा घटक समजण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही. आणि या 5 मुद्द्याच्या आधारेच आपण दिलेला जो काही गृहपाठ आहे, सामाजिक भूमिका या विषयावर सविस्तर माहिती द्या, तो गृहपाठ आपण योग्यरित्या सोडवू शकू. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.